आज आपण पाहणार आहोत जंगलात गेलेल्या माणसाची गोष्ट. माणसातून उठून जंगलात गेली ही माणसं आपण आज पाहणार आहोत. हा बघा, समोर दिसतोय तो अजिंक्यतारा किल्ल्याचा प्रचंड मोठा डोंगर आणि त्या डोंगरात उगवलेलं हे घनदाट जंगल. त्या जंगलाच्या पायथ्याशीच आता आपण उभा असून आपल्याला हा डोंगर दिसतोय. त्या डोंगराच्या पायथ्यासून एक रस्ता गेला आहे आणि बरोबर त्या रस्त्याच्या खाली माणसांचं हे सिमेंट कॉन्क्रीटचं एक नवीन जंगल दिसत आहे, जिथं जंगली प्राण्यांचा हक्काचा निवारा असतो. त्या निवाऱ्यातच माणसांनी अतिक्रमण केलं असून गावागावाला सोडचिठ्ठी देऊन आलेली माणसं या जंगलात नांदत आहेत. नांदत कसले आहेत तर यांचा वारंवार संघर्ष होतो लांडगे आणि बिबटे बिबटे तरस यांच्याशी. आणि मग एका दिवशी बातमी होती की गावात बिबट्या घुसला. अरे, गावात बिबट्या घुसूच शकत नाही. खरं तर बिबट्याच्या घरात या जंगली माणसांनी अतिक्रमण केलं आहे. छोट्या छोट्या गावातून शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदावर गेलेले लोक आपल्याच गावाला, आपल्याच भाऊबंदाला, आपल्याच मातीला कायमची सोडचिठ्ठी देऊन या जंगलात येऊन उपरे म्हणून जगत असतात. उपरे यासाठी की इथं अगदी शेजारीशी सुद्धा कोणी संबंध ठेवतच नाही. जिथं गावात आणि गावाच्या शिवारात या शिवेपासून त्या शिवेपर्यंतचा माणूस जर कुठेही भेटला तरी कसं काय चाललंय, तुझं बरं आहे का, हे विचारलं जातं. पण इथं घरात कोणी एखाद्याच्या मेला तरी शेजारीला त्याचं सुख नसतं ना दुःख नसतं. अशा अवस्थेत माणसं जगत असतात. मग मला हे असं हा प्रश्न पडतो, ही माणसं सुशिक्षित आहेत, जंगली आहेत, रानटी आहेत की नक्की आहेत तरी काय? हे म्हणे की आम्ही आता शहरात राहतो. तुम्ही शहरात राहत नाही तर तुम्ही माणसातून उठून प्राण्यांच्या जंगलात राहत आहात.
अजून आपण थोडंसं पुढं जाऊया आणि बघूया माणसं कशी जंगलात राहतात. जंगल वाचवण्यासाठी काही लोकांनी पुढाकार घेतला असून उघड्या बोडक्या डोंगरात वृक्षारोपण केलं आहे आणि त्यासाठी पाणी हवं म्हणून पाण्याची सुद्धा एक टाकी बांधून त्या टाकीतून या झाडांना पाणी पुरवलं जातं. अशाही लोकांचा, निसर्गप्रेमींचा एक समुदाय आहे. त्या समुदायाचं नाव आहे रानवाटा. त्या समुदायानेच ह्या उघड्या बोडक्या माळावर अशी वृक्षराजी फुलवली आहे. आणखी काही दिवसात या वृक्षराजीला चांगला बहर येईल. पण याच वृक्षराजीची, पर्यावरणाची कत्तल करणारा दुसरा समुदाय तुम्हाला इथं मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये दिसतोय. खरं तर यांना माणसं कशी म्हणायची हाही प्रश्न मला पडतो, कारण माती आणि गाव हे सगळं सोडून त्या सगळ्यांना घटस्फोट देऊन लोक या जंगलात आलेले असतात. ना त्यांचा इथं देव असतो, ना त्यांची इथं माती असते, ना आणखी जवळ प्रेमानं बोलणारी माणसं असतात. पण या सगळ्यांचं यांना देणं घेणं असतं. असं म्हटलं जातं की माणसं शिकली की सुशिक्षित होतात, विचारी होतात. पण हे तुम्ही सगळं पाहिलं तर या गोष्टीला तिलांजली मिळते. माणसं शिकली आणि रूढ अर्थानं सुशिक्षित झाली, पण या सुशिक्षितपणाचा आपल्या गावाला कितपत फायदा होतोय आणि आपण नक्की कोणासाठी हे करतोय हेच यांना कदाचित कदाचित कळत नसावं किंवा समजून घेण्याची यांची वृत्तीही नसावी. त्यामुळेच अशी माणसं गावोगाव सोडून गावाला एकतर्फी सोडचिठ्ठी देऊन इथं उपरी म्हणून येऊन जगत असतात आणि या उपऱ्याने शहरं माजवले आहेत आणि गावखेडी वस पडत आहेत. सध्या सुशिक्षित तरुणांच्या हाताला रोजगार नाही. रोजगार नसल्यामुळे त्यांचे लोंढे शहराकडे धावत आहेत. पण हेच नोकरदार मंडळी जर आपल्याच गावात राहिली तर खेडी ओस पडणार नाहीत. गावातील तरुणांच्या हाताला गावातच रोजगार मिळेल.
की जेव्हा तुमच्या गावात दहा पंधरा पगारदार नो नोकरदार राहतात तेव्हा त्यांच्या हातात पैसा खुळखुळत असतो. त्यामुळे गावातील इस्त्रीवाला असेल, किराणावाला असेल, हॉटेल व्यवसाय असेल, पीठ चक्कीवाला असेल, त्यांना रोजीरोटी पुरता चार पैसा या नोकरदारांकडून मिळू शकतो. पण नोकरदारच जर शहरात गेले तर गावातील पैसा हा सगळा शहरात जातो आणि शहरातील व्यवसाय भरभरून चालतात आणि गावातील गल्लीत, कोपऱ्यात, चौकात दुकान बांधून बसलेला सुशिक्षित बेरोजगार गिराईक येण्याची वाट बघतो, पोटासाठी चार पैसे मिळतील याचा विचार करत राहतो. पण या सुशिक्षित बेकारांना म्हणजेच बेरोजगार तरुणांना गावात आपल्यामुळं किमान रोजीरोटी उपलब्ध होईल हे या सुशिक्षित मंडळींच्या ध्यानी येत नाही. तुम्ही आज बघत असाल तर समोर एक गुढी दिसते. गुढी म्हणजे मराठमोळा सण, मराठी व नववर्षाचा पहिला दिवस. याच दिवशी जर प्रत्येकाने संकल्प केला की काही नाही, आपण नोकरी जरी के करत असलो तरी गड्या आपला गाव बरा आणि आपण एक माणुसकीची गुढी उभा करूया, गावातील सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देऊया, हा संकल्प प्रत्येकाने केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर शिंदेशाही न्यूज हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि कधीही कुठेही आपल्या हातील मोबाईलवर उत्सव, संस्कृती, बातमी, बातमी पलीकडची बातमी बघत राहा. धन्यवाद.